मुंबईतील जुहू कोळीवाडा जेट्टीवर शनिवारी संध्याकाळी एका 19 वर्षीय अनिल अर्जुन राजपूत याचा समुद्राच्या खवळलेल्या लाटांमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही या पावसाळ्यातील पहिलीच दुर्घटना आहे. 31 मे 2025 संध्याकाळी 5:43च्या सुमारास घडलेल्या या घटनेने स्थानिकांना हादरून सोडले. पोलिसांनी आणि स्थानिकांनी वारंवार केलेल्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं या तरुणाच्या मृत्यूचं कारण ठरलं. संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जुहू बीचवर समुद्र खूपच अशांत होता. लाटा खडकांवर जोरात आपटत होत्या आणि पाणी खवळलेलं होतं. अनिल आणि त्याचे मित्र जेट्टीच्या काठावर फोटो काढण्यास मग्न होते. एका साक्षीदाराने सांगितलं, मी त्यांना अनेकदा ओरडून सांगितलं की जेट्टीच्या निसरड्या भागाजवळ जाऊ नका, पण त्यांनी काही ऐकलं नाही. सायंकाळी 5:30च्या सुमारास अनिल एका खडकावर उभा राहून दोन्ही हात वर करून पोज देत होता. अचानक एक मोठी लाट आली आणि त्याला पाण्यात ओढलं. त्या भागातील खोल पाणी आणि तीव्र प्रवाह, त्यामुळे त्याला वाचवणं कठीण झालं. घटनेनंतर एका साक्षीदाराने तातडीने आपत्कालीन सेवा 100 या क्रमांकावर दोनदा संपर्क साधला आणि स्थानिक व्हॉट्सअप गटात संदेश पाठवला. जुहू कोळीवाड्याचे अग्निशामक दलाचे सदस्य विशाल गावडे यांनी हा संदेश पाहिला आणि पागली लेन येथील जीवरक्षकांना सूचित केलं. सायंकाळी 5:49 पर्यंत दोन जीवरक्षक घटनास्थळी पोहोचले. त्यापूर्वी एका धाडसी व्यक्तीने अनिलला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली होती, पण घाबरलेल्या अनिलने त्या व्यक्तीला घट्ट पकडलं, ज्यामुळे दोघांनाही पाण्याच्या वर येणं कठीण झालं. बचावकर्त्याने हातपाय हलवा असं ओरडून सांगितलं, पण तीव्र प्रवाह आणि फ्लोटेशन डिव्हाइसच्या अभावामुळे अनिलला वाचवता आलं नाही. जीवरक्षकांनी त्याला बाहेर काढलं, पण त्याच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं त्याचा मृत्यू झाला होता.